नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचारमंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसांपासूनच भारत आणि अमेरिका यांचे संबंध थोडेसे ताणल्यासारखे दिसतात. मग ट्रम्प पुन्हा एकदा सत्तेवर आल्यानंतर त्यांनी भारतावरती लादलेलं आयात शुल्क असेल, H-1B व्हिसाबद्दलची त्यांची भूमिका असेल किंवा भारतीयांना, स्थलांतरित भारतीयांना त्यांनी भारतात पाठवून देण्याबद्दल त्यांची भूमिका असेल, या सगळ्याच भूमिकांवरनं भारत आणि अमेरिका यांचे संबंध सध्या तणावाचे दिसतात असं दिसतंय. परंतु या सगळ्या घडामोडींमध्ये भारताने या अमेरिकेसोबतच LPG gas संदर्भात एक महत्त्वाचा करार केला आहे. हा LPG gas हा आपल्या सर्वांच्याच सर्वसामान्यांच्या सगळ्या सगळ्या घरातला एक महत्त्वाचा घटक आहे आणि या सगळ्या याच्यावरतीच आपलं स्वयंपाकघर अवलंबून असतं. याच LPG gas संदर्भातला हा महत्त्वाचा करार नेमका आहे काय? या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा भारताने या सगळ्या करार नेमका का केला? यातली भूराजकीय समीकरणं नेमकी आहेत का? ह्याच्यातले सगळे कंगोरे आज आपल्याला समजून घेणं खूप महत्वाचं आहे आणि ह्या सगळ्यासाठी आज आपल्यासोबत पुन्हा एकदा उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar सर. सर, आपलं Hindusthan पोस्टमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की हा नेमका LPG gas संदर्भातला हा महत्त्वाचा करार जो आता झालेला आहे, हा करार नेमका आहे काय आणि हा इतका ह्याच्याबद्दल इतकं का चर्चा केली जाते आणि ह्याच्याबद्दल ह्याचं महत्त्व काय आहे?
सर्वप्रथम हा एक अतिशय योग्य विषय घेतला आहे. याचं कारण यातल्या सगळ्या तांत्रिक बाजू आणि भारत अमेरिका संबंधातला हा सगळा पट उलगडून आपल्या प्रेक्षकांसमोर सांगणं अत्यंत महत्वाचं आहे. याचं कारण अशा प्रकारे LPG gas supply करण्याकरता अमेरिकेशी केलेला हा पहिला करार आहे, पहिली गोष्ट. दुसरं, हा एक दीर्घकालीन अशा स्वरूपाचा केलेला करार आहे. हा वन टाइम बाय नाहीये, एकदा घेतला आणि सोडून दिला असं नाहीये, तर हा एक दीर्घकालीन चालणारा आपला करार आहे. दुसरी गोष्ट, तिसरी म्हणजे रादर, की जी आपल्याला LPGची वार्षिक गरज आहे त्याच्या तब्बल 10% इतका मोठा LPG गॅसचा साठा आपण आत्ता अमेरिकेकडून विकत घेणार आहोत. याचं कारण असं आहे, सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत प्रत्येक वेळेला आपल्याला काय लागत असेल तर तो अन्न शिजवण्याकरता घरात LPG gas लागतो. आणि आपल्या भारतामध्ये जेवढी एकूण घरं आहेत त्यातल्या 62% घरांमध्ये आत्ता LPG gas cylinder पोचलेला आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळी चुलीवर जे अन्न केलं जायचं वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या त्या आता हळूहळू खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कमी होत चाललेल्या आहेत. त्यामुळे हा करार हा अत्यंत महत्वाचा करार आहे.
सर, तुम्ही आता ह्या LPG गॅसचं आता संपूर्ण वर्णन करत असताना भारताला किती महत्वाचं आहे हे ह्याच्याबद्दल सांगितलं. पण हा जेव्हा आंतरराष्ट्रीय करार असतो त्याच्यामध्ये बऱ्याच तांत्रिक बाजू असतात, त्याच्यामध्ये बऱ्याच तांत्रिक कुठल्या कुठल्या सगळे कलम, उपकलम हे सगळ्या गोष्टी असतात. तर ह्याच्याबद्दल आम्हाला सविस्तरपणे समजावून सांगा आणि तुम्हीच आम्हाला नीट समजावून सांगू शकता. याच्याबद्दल मी हा तुम्हाला प्रश्न विचारलाय की हा करार नेमका तांत्रिक बाजू याच्या करार कशा आहेत आणि कशा पद्धतीने हा करार झाला आहे आणि कसा होणार आहे.
याच्यात दोन प्रकारच्या तांत्रिक बाजू आहेत. एक आहे ती करारातली कमर्शियल तांत्रिक बाजू, त्याविषयी मी थोडं नंतर बोलतो. परंतु पहिल्यांदा मी जे बोलतोय ते याच्या टेक्निकल, ज्याला आपण म्हणतो मॅन्युफॅक्चरिंग टेक्निकॅलिटीज विषयी बोलूया. जो LPG gas आपल्या घरात आहे तो दोन गोष्टी, दोन हायड्रोकार्बन पासून बनतो. त्यातली एक आहे ब्युटेन आणि दुसरी आहे प्रोपेन. आता जे अन्न शिजवण्याकरता तुम्ही जो LPG gas वापरता त्याच्यामध्ये ब्युटेनची मात्रा किंवा ब्युटेनचं प्रमाण हे त्याच्यामध्ये अधिक जास्त असतं. त्याच्यामुळे तुम्हाला एक प्रकारची उष्णता मिळते, निळी फ्लेम जी आपल्याला सगळी दिसते तो सगळा त्याचा भाग आहे. याचं कारण असं आहे की प्रोपेन हा जो गॅस आहे तो प्रोपेन गॅस हा कमी टेम्परेचरला व्हेपराईज होतो आणि त्याच्यामुळे एक खूप मोठं प्रेशर निर्माण होऊ शकतं. त्यामुळे त्याची साठवणूक आणि ट्रान्सपोर्ट या सगळ्या गोष्टी अत्यंत जिकिरीच्या आहेत. एखादा थंड प्रदेश असेल तिकडे हे सगळं ठीक असतं, परंतु जिथे भारतासारखं अत्यंत गरम उष्ण असं हवामान सदा सर्व काळ असतं त्या ठिकाणी प्रोपेनची मात्रा जास्त असणारा गॅस आपण वापरू शकत नाही, तर आपल्याला ब्युटेनची मात्रा जास्त असणारा गॅस वापरायला लागतो, ज्याच्यामुळे त्याचं टेम्परेचर आणि त्या जाळल्यानंतरच्या आसपास त्यावेळी होणारा जो जो प्रेशर आहे ते प्रेशर आपण व्यवस्थितरित्या हाताळू करू शकतो. त्याचं आणखीन एक कारण असं आहे की ब्युटेन पॅक्स मोर एनर्जी, जी जळण्यासाठी लागणारी ऊर्जा, इंधन मूल्य आहे त्याचं, ते इंधन मूल्य हे ब्युटेनमध्ये जास्त आहे, कारण ब्युटेन हाय टेम्परेचरला इव्हॅपोरेट होतं आणि एक गॅस लावल्यानंतर आपल्याला एक स्टेडी त्याची ज्योत लागते, ती अशी कमी जास्त होते आहे, फडफडते आहे असं आपल्याला चालत नाही. तर ही जी स्टेडी फ्लेम आहे ती याच्यातनं मिळते. आता हा जो ब्युटेन हेवी, ब्युटेनचं प्रमाण जास्त असलेला जो गॅस आहे तो आपल्याला कुठे आतापर्यंत आपण कोणाकडनं घेतो, तर तो आपल्या इथे तर आपण मॅन्युफॅक्चर करतोच, परंतु याच्या व्यतिरिक्त आपली जी ॲडिशनल रिक्वायरमेंट आहे, अधिकचा जो आपल्याला लागणारा गॅस आहे तो आपण घेतो मिडल ईस्ट देशांमधून. आता या मिडल ईस्ट देशांमध्ये आपल्या जवळपास 90% इम्पोर्ट याच मिडल ईस्ट कंट्रीजमधनं होत असतो.
बरोबर.
पण ब्युटेन गॅस सर्वात जास्त कोण बनवतो? तर मिडल ईस्ट नाही बनवत. ब्युटेन गॅस सर्वात जास्त बनवते ती म्हणजे अमेरिका. मग आपण इतके दिवसाला अमेरिकेतनं का घेत नव्हतो? त्याचं कारण अतिशय साधं सरळ आहे. दोन कारण आहेत. एक, अमेरिका इथून खूप लांब आहे, त्यामुळे ब्युटेन गॅस तिकडे पॅक करून मोठ्या मोठ्या कंटेनर सिलेंडरमधून शिपवर, जहाजावर लादून तो आपल्याकडे आणायचा, याला वेळ आणि पैसा प्रचंड लागतो. दुसरी गोष्ट अशी आहे की मिडल ईस्टमध्ये अनेक प्रकारच्या ऑइल रिफायनरीज आहेत. त्या तेलाच्या रिफायनरीमधून जो रिफायनिंग ग्रेडचा LPG मिळतो तो आपल्याला डायरेक्ट वापरता येणार असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की मिडल ईस्टमध्ये Crude Oil पासून पेट्रोल किंवा विमानाला लागणारं इंधन तयार करण्याकरता ती जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतले एक बाय प्रोडक्ट म्हणून हा ब्युटेन तयार होतो. त्यामुळे तो आपल्याला जवळ असल्यामुळे सहज परवडू शकतो. दुसरी एक गोष्ट अशी आहे की अमेरिकेमध्ये मात्र अशा तेलाच्या खाणी नाही आहेत किंवा तेलाचं रिफायनिंग नाही होत. मग तिकडे ब्युटेन कसा बनतो? तर तिकडे ब्युटेन बनतो हा नैसर्गिक वायूच्या प्रक्रियेतून. आता हा नैसर्गिक वायूच्या प्रक्रियेतून बनणारा जो ब्युटेन आहे त्याच्यात एक गंमत असते आणि ते म्हणजे या नैसर्गिक वायूच्या प्रक्रियेत प्रोपेन जास्त असतो आणि ब्युटेन कमी असतो. आता प्रोपेन जास्त आणि ब्युटेन कमी हे आपल्याला न चालणार आहे आणि त्या ट्रान्सपोर्ट कॉस्ट जी आहे ती अमेरिकेहून इथे यायची वेळ आणि कॉस्ट दोन्ही जास्त आहे. मग आपण मिडल ईस्ट मधून आतापर्यंत घेत होतो, याचं कारण मिडल ईस्ट मधून घेण्यामध्ये एक वेळ वाचते आणि पैसाही वाचतो.
सर, तुम्ही आता हे सगळं तांत्रिक बाजू समजावून सांगितल्यात, थोड्याशा क्लिष्ट आहेत पण ह्या अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही आम्हाला समजावून सांगितल्यात. ह्याच्यातला जो प्रोपेनचा मुद्दा जो आहे याच्याबद्दल मी नंतर आपल्याला प्रश्न विचारायचाच आहे मला. पण आपण आतापर्यंत, तुम्ही आता सांगितलं की आपण आतापर्यंत हे सगळं मध्य आशियाई देशांकडनं घेत होतो, आखाती देशांकडनं सगळ्या गोष्टी घेत होतो. त्याच्यातनं आपण Crude Oil ची आयात निर्यात पण आपण त्याच्याकडनं मुख्यत्वे करत असतो. मग आज आपण USA अमेरिकेचाच पर्याय का बरं निवडलाय? ह्याच्या मागची भूराजकीय समीकरणं काय आहेत? आर्थिक राजकीय समीकरणं याच्या मागची काय आहेत?
इथेच तर खरा गेम आहे आणि that is why त्याच्याच करता ही बातमी अत्यंत महत्वाची आहे. म्हणजे भारताची परराष्ट्र नीती, भारताचे इतर राज्यां देशांबरोबर करायच्या व्यवहारातली चतुरता आपल्या सर्व प्रेक्षकांच्या लक्षात येईल.
मी पहिल्यांदाच सांगितलं की हा जो करार झालेला आहे हा करार एक टर्म म्हणजे आता आम्हाला पाहिजे जा घेऊन या असं नाहीये, तर हा एक दीर्घकालीन आणि एक अतिशय स्ट्रक्चर्ड, ज्याला एक विशिष्ट असं टप्प्याचं स्वरूप आहे, अशा प्रकारचा हा करार केलेला आहे. आता आपल्याकडे मला सांगा तेल कंपन्या कुठल्या, तर IOCL आहे, HPCL आहे आणि BPCL आहे. या तिन्ही कंपन्या मिळून आपल्याकडे साधारणतः 2.2 मिलियन टन इतका आपल्याला जो गॅस घ्यायचा आहे, त्यांनी तयार केल्यानंतरही जो लागणारा गॅस आहे तो आपण आता अमेरिकेकडनं घ्यायचा करार केलेला आहे. अँड that 2.2 million ton हा आपल्या वार्षिक गरजेच्या साधारणतः 10% इतका मोठा आहे. आता हे आपण का करतोय? इथेच तर खरी मेख आहे. बघा आंतरराष्ट्रीय भूराजकीय पट कसा बदलला आणि त्याच्यातनं भारताने कसा फायदा उठवला. चीनवर अमेरिकेने जोरदार टॅरिफ लावले. ते जोरदार टॅरिफ लावल्यामुळे चीनने काय केलं, तर अमेरिकेकडून सर्वात जास्त गॅस कोण घेत होतं, तर चीन घेत होता. मग त्या चीननी याची आयात पद्धतशीररित्या मागच्या 3 महिन्यात 4 महिन्यात कमी करत आणली. आता ही जी कमी करत आणलेली आहे त्याचं कारण काय होतं, तर चीनवर ट्रम्प बाबांनी टॅरिफचा बॉम्ब टाकलेला होता. त्यामुळे चीन वैतागलं, संतापलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता तुमच्याकडनं हा जो गॅस आहे तो कमी घेणार आहोत. त्यामुळे त्यांनी त्यांची खरेदी कमी केली. आता खरेदी कमी केली आणि अमेरिकेकडे त्याचा साठा आणि निर्मितीची एक प्रक्रिया आहे, ती चालूच होती. म्हणजे मागणी कमी आणि पुरवठा जास्त असं झालं की काय होतं, किमती कमी होतात आणि त्यामुळे अमेरिकन ब्युटेन प्रोपेनच्या जागतिक बाजारातल्या किमती या विलक्षण वेगाने झपकन खाली घसरल्या. बघा काय काय गणितं बदललेली आहेत. आता ह्या ज्या खाली घसरल्या त्याला आणखीन एक किनार आहे आणि ते म्हणजे मिडल ईस्टमध्ये जे एक युद्ध सुरू आहे, विशेषतः होर्मुझच्या कालव्यामधून जी तेलाची, मागे आपण याच्यावर एक कार्यक्रम केला होता, 71% वाहतूक ही सगळी होर्मुझच्या एका त्या समुद्र धुनीतनं होत असते. त्या तिथे युद्ध सदृश्य परिस्थिती असल्यामुळे तिथले इन्शुरन्सची कॉस्ट, ट्रान्सपोर्टची कॉस्ट वाढलेली आहे. त्यामुळे मिडल ईस्ट कडून मिळणारं जे गॅस होता, तेल होतं, त्याच्या किमती वाढलेल्या आहेत. मग USA काय केलं? आपला गॅस खपवण्याकरता त्यांनी त्याच्या किमती आंतरराष्ट्रीय बाजारात खाली पाडल्या. खाली पाडल्यानंतर त्यांच्या मालाला खपत येईल असा त्यांचा अंदाज होता. दुसरी गोष्ट अशी आहे की आपली मिडल ईस्टवरची गॅस करता जी डिपेंडन्सी आहे, अवलंबित्व आहे, ते अवलंबित्व इतकं मोठं होतं की आपल्या एकूण गरजेच्या 90% आपण मिडल ईस्टमधनं घेत होतो. त्यामुळे तिकडे जर काही प्रॉब्लेम झाला तर त्याचा थेट परिणाम तुमच्या आमच्या घरातल्या स्वयंपाकावर परिणाम होणार होता. आणि तो का महत्वाचा आहे तुम्हाला मी सांगतो. तर आत्ता आपल्याकडे ब्युटेनचा साठा किती असेल, LPGचा साठा किती असेल, तर फक्त 16 दिवस पुरेल इतकाच साठा आपल्याकडे होता. आता मिडल ईस्टचं जे प्राइसिंग आहे ते प्राइसिंग Saudi Aramco सारखी कंपनी जे ठरवते त्याच्या मानकानुसार ते प्राइसिंग आहे आणि सध्या ते चढ्या स्वरूपात आहे. म्हणजे एकीकडे मिडल ईस्टकडनं मिळणारा वायू हा महाग, दुसरं त्याच्या ट्रान्सपोर्टची किंमत होर्मुझच्या समुद्रधुनीतून येणार असल्यामुळे युद्धसदृश परिस्थितीमुळे महाग झालेली, दुसरीकडे चीननी या गॅसची आयात अमेरिकेकडनं कमी केलेली, अमेरिकेमध्ये प्रोडक्शन तर जोरदार सुरू आहे म्हणून त्यांनी माल खपण्याकरता किमती खाली पाडल्या आणि त्याच वेळेला भारताने तो डाव साधला आणि त्यांनी या कमी किमतीतला गॅस अतिशय पद्धतशीररित्या डिस्काउंटेड प्राइसमध्ये विकत घेतला, त्यासाठी करार केला. आता हा फक्त कमर्शियल करार आहे का? तर अजिबात नाही. त्याला एक राजनैतिक किनार देखील आहे आणि ती किनार अशी आहे, अमेरिका आणि भारत यांच्यातल्या व्यापारामधल्या तफावतीमुळे आपल्यावर जोरदार ट्रम्प बाबांनी टॅरिफचा बॉम्ब टाकला आणि त्यांनी सांगितलं की 50% गुड्स तुम्ही आमच्याकडनं घेतली पाहिजेत तर आपल्यातली चर्चा पुन्हा सकारात्मक पातळीवर येऊ शकते.
बरोबर.
आपण ही संधी साधली. मिडल ईस्टचा गॅस महाग होतोय आणि दुसरीकडे अमेरिकेचा गॅस स्वस्त होतोय, म्हणून मग आपण अमेरिकेचा प्रोपेन ज्याच्यामध्ये जास्त आहे असा गॅस विकत घेण्याकरता आपण त्यांच्याशी करार केला आणि यापुढे भारत आणि अमेरिकेचं जे ट्रेड डील सध्या फायनल स्टेजमध्ये आहे, त्याच्यामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण झालं की बघा, we are honouring, आम्ही तुमच्याकडनंही तेवढाच माल खरेदी करतोय. हा सगळा भूराजकीय आणि भू आर्थिक पट मी तुमच्यासमोर मांडलाय.
सर, तुम्ही हे आता एवढं समजावून सांगत असताना थोडंसं इतकं क्लिष्ट असलं तरी ह्याच्यातल्या बऱ्याच गोष्टी खाचाखोचा समजून घेत असताना अतिशय उत्तमपणे आम्हाला त्या गोष्टी समजून जात आहेत आणि समजल्या जात आहेत. पण ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देत असताना तुम्ही आम्हाला सांगितलं की अमेरिकेकडनं येणारा जो गॅस आहे हा प्रोपेन युक्त असणार आणि आपल्याकडे आपल्याला ब्युटेन युक्त गॅसची आपल्याला जास्त गरज आहे.
येस.
मग आपण जो गॅस घेतोय तो प्रोपेन युक्त असणार आहे, मग आपल्याला त्याचा नेमका फायदा काय होणार आणि तो आपल्यासाठी निरुपयोगी ठरू शकतो का, ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
नाही नाही नाही, निरुपयोगी ठरू शकत नाही, त्यात काही धोके आहेत ते मी तितक्याच स्पष्टपणे सांगेन. हा जो प्रोपेन जास्त असलेला गॅस आपल्याला येतोय ना, तो इकडे आल्यानंतर या कंपन्यांना IOCL, BPCL, HPCL या कंपन्यांना त्याच्यामध्ये ब्युटेनचं प्रमाण वाढवून मिक्स करून आपल्याला जसा ऍक्सेप्टेबल गॅस आहे, आपल्याला ज्या गुणवत्तेचा आणि मिश्रणाचा गॅस पाहिजे तो तयार करून सिलेंडर मध्ये भरून तुमच्या आमच्या घरी द्यावा लागणार आहे. पण हे ते का करतायत याचं कारण जो मिळणारा गॅस आहे तो खूप स्वस्त आहे. पण ह्याच्यात दोन, जशी आपण म्हणतो ना, स्टार टाकून कंडिशन्स असतात एखादी प्रोडक्ट घ्यायला गेलं की, आणि ती कंडिशन आहे आज त्याची फ्रेट कॉस्ट आपण एक डिस्काउंटेड सवलतीच्या दरात त्याची जी ट्रान्सपोर्टची कॉस्ट आहे ती निगोशिएट केलेली आहे. दुसरी गोष्ट, उद्या जर चीननी पुन्हा अमेरिकेकडून तेवढ्याच प्रमाणात जोरात जर ब्युटेन आणि या गॅसची, LPG गॅसची खरेदी चालू केली तर अमेरिका आहे ती पक्की धंदेवाईक आहे, ती दुसऱ्या क्षणाला त्याच्या किमती वाढवेल आणि सांगेल आता या किमतीनं घ्यावं लागेल, आणि मग तो जो प्राइस ऍडव्हान्टेज आहे तो प्राइस ऍडव्हान्टेज गेलेला असेल. पण भारताने म्हणून तर काय केलेलं आहे की आत्ता ते स्वस्तात मिळतंय म्हणून जेवढा पदरात पाडून घेता येईल तेवढा ते पदरात पाडणार, आपली आर्थिक बाजू भक्कम करणार. आणि जर उद्या यदा कदाचित, त्याची शक्यता नजीकच्या काळात खूप कमी आहे, जर यदा कदाचित चीननी काही दगाफटका केला आणि अमेरिकेकडून पुन्हा खरेदी करायला सुरुवात केली तर आपण मिडल ईस्टकडे, आमच्या जुन्या पार्टनरकडे जायला मोकळे आहोत, आपण त्यांच्याकडनं खरेदी चालूच ठेवू शकतो. त्यामुळे आज आपण मिडल ईस्ट प्लस वन असा सप्लायर निर्माण करून जागतिक मार्केटमधल्या मिडल ईस्टच्या किमतीच्या वर्चस्वाला एक प्रकारे प्रतिस्पर्धी निर्माण करून धक्का दिलेला, एवढं मात्र नक्की. ही एक विलक्षण चतुर राजकीय आर्थिक खेळी भारतानं अत्यंत यशस्वीरित्या खेळलेली आहे.
सर, आपण या कराराबद्दल बोलतोय, ह्याच्यातल्या तांत्रिक बाजू बघितल्या, ह्याच्यातली भूराजकीय समीकरणं बघितली, आर्थिक समीकरणं बघितली. पण आपले जे प्रेक्षक या सगळ्या संपूर्ण मुलाखत जेव्हा बघणार आहेत तेव्हा त्यांच्या मनात हा एकच प्रश्न राहणार आहे, जो प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे या मुलाखतीच्या शेवटी, की जो तुमच्या आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की ह्या सगळ्या सगळ्या भानगडी होत राहतील, या सगळ्या गोष्टी होत राहतील, पण आमच्या घरचा सिलेंडर स्वस्त होणार का? हा प्रश्नाचं उत्तर काय?
नाही असं त्याचं उत्तर आहे. आता तुम्ही म्हणाल की जर तुम्हाला स्वस्तात गॅस मिळत असेल तर ती जी स्वस्तातला गॅस मिळून सरकारला जे बेनिफिट मिळतंय तो तुम्ही पास ऑन का नाही करत ग्राहकांना, असं तुमच्या मनात येणं स्वाभाविक आहे. पण एक लक्षात घ्या, सिलेंडरचं प्राइसिंग कसं होतं याचं गणित मी तुम्हाला अर्ध्या मिनिटात समजावून सांगतो. सिलेंडर घेता त्या किमतीला तुम्हाला सिलेंडर मिळत नाही. त्याची मूळ कॉस्ट जी आहे ती मूळ कॉस्ट त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. आता हे जे IOCL, BPCL, HPCL हे जे सगळे आहेत, या कंपन्या आंतरराष्ट्रीय बाजारातून एका विशिष्ट कंपनी एका विशिष्ट प्राइसला, किमतीला तो गॅस विकत घेतात आणि तो गॅस विकत घेतल्यानंतर त्याचा ट्रान्सपोर्टची कॉस्ट, मग ती जिथे माल उतरवला जातो त्या पोर्टची कॉस्ट, त्या बंदराची कॉस्ट आणि मग त्याची डिस्ट्रीब्युशनची कॉस्ट, त्याच्याकरता गेल अशा नावाची आपल्याकडे कंपनी काढलेली आहे. हे सगळं ऍड करून जी प्राइस मिळते ती प्राइस असते, पण तुम्ही काय पे करता तर साधारणतः तुम्ही 850 ते 875 रुपये आपल्याकडे किंमत आहे तेवढे तुम्ही देत असता 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडर करता. परंतु त्याची मूळ रक्कम यापेक्षा जास्त असते आणि त्याकरता सरकार सबसिडी देत असते. त्यात पुन्हा उज्ज्वला योजना आहे, त्या उज्ज्वला योजनेमध्ये सबसिडी देऊन गरीबाला परवडेल अशा साधारणतः 300 ते 350 रुपये मला वाटतं किंमत आहे, एवढ्याच्यात तुम्हाला तो सिलेंडर मिळत असतो. त्यामुळे या ज्या तिन्ही कंपन्या आहेत त्या पर सिलेंडर 220 रुपये अंडर रिकव्हरी करतात, म्हणजे खर्चापेक्षा कमी किंमत वसूल करतात आणि त्याची कलेक्टिव्ह जी अंडर रिकव्हरी आहे त्याचा आकडा जवळपास 41,000 कोटी रुपयांचा आहे तिन्ही PSU मिळून. आता याच्यात जर प्राइस हाईक केली तर ग्राहकाचा रोष आहे, त्यामुळे तुमच्या हातात एकच मार्ग उरतो तुमचे लॉसेस कमी करण्याचा आणि प्रॉफिट करण्याचा, तो म्हणजे तुम्ही आंतरराष्ट्रीय बाजारातून अतिशय चतुरपणे कमीत कमी किमतीत तुमचा गॅस खरेदी करणं. आता तुम्ही सध्या ते करताय, त्यामुळे तो गॅस खरेदी करण्याकरता पूर्वी जे आपल्या कष्टाचे घामाचे खूप जास्त पैसे द्यायला लागायचे ते आता कमी द्यायला लागतायत. हाच तो आपल्याला मिळालेला दिलासा आणि त्याही पेक्षा सुद्धा एका बदललेल्या भारताची ही स्ट्रॅटेजी आहे.
आता शत्रू राष्ट्र असेल, त्यांनी जर हल्ला केला, आगळीक केली, तर त्याचं उत्तर आपण सर्जिकल स्ट्राईक, ऑपरेशन सिंदूरनं देतो. 100हून अधिक राष्ट्रांचा आमच्यावर दबाव आला तरी देखील आपण रशियाकडनं ऑइल घेत राहतो आणि तसं आंतरराष्ट्रीय बाजारात ठणकावून सांगतो. G20 मध्ये आपण G21 करायची क्षमता बाळगतो. आज प्रत्येक प्रश्नावर, आंतरराष्ट्रीय प्रश्नावर भारत काय म्हणतोय याच्याकडे अख्ख्या जगाचं लक्ष असतं आणि आपल्या ह्या भूराजकीय असाधारण क्षमतेची आणि भू आर्थिक ताकदीची चुणूक आपण दाखवली ती अमेरिकेबरोबर एक लॉंग टर्म LPG सप्लायसाठीचा करार करून. हाच तो बदललेला भारत.
सर, तुम्ही आज एका अतिशय क्लिष्ट पण अतिशय महत्त्वाच्या, जो आपल्या सगळ्यांच्याच घरातल्यासाठी आणि सगळ्यांच्या स्वयंपाकघरासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, आपल्या सगळ्यांचा चूल त्याच्यावरती अवलंबून आहे सगळ्यांची, या सगळ्या विषयावरती तुम्हाला इतक्या सोप्या भाषेत अतिशय समजावून सांगितलं. त्या तांत्रिक बाजू असतील आणि त्याची जी आपण सत्य आहेत, त्यातली जी आपण ज्या फॅक्ट्स आहेत त्या आपल्याला तुम्ही समजावून सांगितल्यात, याच्याबद्दल आणि इतक्या सोप्या विषयाबद्दल आम्हाला इतकं सुरेख विवेचन दिलं याच्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर Uday Nirgudkar सर. विचार मंथन विथ डॉक्टर Uday Nirgudkar या मालिकेतला आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.